दिल्ली वारी यांना करावी लागत नाही का दिल्ली आपल्याच देशात आहे ना पाकिस्तान मध्ये नाही ना आपल्या देशाची राजधानी आहे अमोल पक्षात मी घेतलं तिकीट मी दिलं निवडून आणण्याच्या करता जीवाच रान आम्ही लोकांनी केलं आता ठीक आहे काळानुरूप दिवस बदलतात माग ते राजीनामा द्यायला निघाले होते मी त्यांना इतक्या विनवड्या केल्या नको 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 ते होणायचे मला माझा जो अभिनेता माझ्यामध्ये दडलेला आहे त्याला वेळ मिळत नाही मला मालिका करायला वेळ मिळत नाही मला चित्रपट करायला वेळ मिळत नाही मी सेलिब्रिटी आहे सेलिब्रिटी असताना मला कसा एवढा पक्षाला मतदारसंघाला वेळ देता येईल असे त्यांची वक्तव्य होती आणि तुम्ही बघा ना पाच वर्षामध्ये त्यांनी शिरूर म लोकसभा मतदारसंघामध्ये किती जनसंपर्क ठेवला हे तुम्ही मतदाराचा विचार अमोल कोल्हे असं म्हटलं की बंद खोड्याल का खाजगी झालेली चर्चा सार्वजनिक ठिकाणी व्यक्त करणं चुकीचं आहे असं तुम्ही त्यांनी काही दिवसापूर्वी असं विधान केलं होतं दोघात खाजगी झालेली राजा राजीनामे चर्चा सार्वजनिक ठिकाणी व्यक्त करणं चुकी, तुम्या? तुम्या? करना चुकी अरे मी काय मी हे काय एखादा माणूस सहा विधानसभा मतदार संघामध्ये काही लाखांनी निवडून येतो आणि तो दोन अडीच वर्षात मला सांगतो मला राजीनामाच द्यायचा मला नाही राहायचं मला हे क्षेत्र नको आहे हे सांगितल्यानंतर मी जनतेला सांगायला नको हा जनतेचा अपमान नाहीये की बाबा तुम्हाला पाच करता जनतेने निवडून दिलं आम्ही सगळे विनवण्या करत होतो साहेब विनवण्या करत होते मी करत होतो सगळे आम्ही त्यांना सांगत होतो की काय काय दुखणं काय आहे का राजीनामा का द्यायचा आहे पाच वर्षाकरता दिलेला असताना निवडून आपण का मधनंच माघार घ्यायची मी करा तिचा जागा न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत राहा